शेतकरी मित्रांनो, आता झाडे लावण्यासाठी किंवा कॉन्क्रीटचे पोल रोवण्यासाठी किंवा ताराचं कंपाऊंड करण्यासाठी जिथे जिथे आपल्याला खड्डे खांदायला लागतात तिथे आता लेबरची गरज पडणार नाही, कारण चार लेबरचं काम एक मशीन करणारे आपला Agrineer त्रेसष्ट सीसी earth auger. शेतकरी मित्रांनो, आता आंब्याचं झाड असू, पेरूचं झाड असू, चिक्कूचं झाड असू किंवा जास्वंद, कोणतंही फुलझाड असू, कोणत्याही प्रकारचं झाड लावू शकता अर्थ ऑगरच्या मदतीने खड्डा खांदून. शेतकरी मित्रांनो, चार इंचापासून ते बारा इंच पर्यंत आपण बीट लावून आपल्याला हवा असा आपण खड्डा खोदू शकतो. शेतकरी मित्रांनो, यामध्ये तीन फुटापासून ते नऊ फुटापर्यंत आपण खड्डा खांदू शकतो. एकटीने आपल्याला हवा तेवढा खोलमध्ये या मशीनच्या सहाय्याने आपण खड्डा खांदू शकतो. शेतकरी मित्रांनो, कोणत्याही प्रकारच्या मातीमध्ये, मुरमाड मातीमध्ये सुद्धा हे मशीन आपलं इझिली वर्क होतं. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आहे दोन मॉडेल, टू स्ट्रोक आणि फोर स्ट्रोक. यामध्ये एका लिटर पेट्रोल मध्ये सत्तर ते ऐंशी खड्डे आपण सहज खांदू शकतो. शेतकरी मित्रांनो, या मशीन सोबत तुम्हाला मिळणार दमदार शक्तिशाली त्रेसष्ट सीसी इंजिन, चालू करण्यासाठी मिळणार रिकॉइलची अटॅचमेंट सुद्धा. शेतकरी मित्रांनो, यामध्ये हँडल सोबत आपल्याला आपल्या हातामध्ये लिव्हर मिळणार आहे, ज्याच्या मदतीने आपण आपल्याला हवा असा ऍक्सिलेटर आपण वाढवू शकता. त्यासोबत तुम्हाला मिळणार आहे ऑन ऑफ स्विच, ज्याच्या मदतीने तुम्ही करू शकता मशीन चालू किंवा बंद. सोबत मशीन सोबत तुम्हाला मिळणार एअर बबल, ज्याच्या मदतीने आपण फ्युएल मधली एअर सहज काढू शकता. शेतकरी मित्रांनो, यासोबत तुम्हाला मिळणार आहे दोन लिटरचा फ्युएल टँक आणि यामध्ये चार इंच, सहा इंच, आठ इंच, दहा इंच किंवा बारा इंच यापैकी कोणतंही एक बीट फ्री ऑफ कॉस्ट मध्ये. शेतकरी मित्रांनो, या मशीनला तुम्ही घर बसल्या सुद्धा ऑर्डर करू शकता. घर बसल्या ऑर्डर करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा आणि घर बसल्या आपलं मशीन बुक करा. शेतकरी मित्रांनो, शेती उपयुक्त मशिनरीच्या माहितीसाठी आपल्या agriculture with agrineer या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.